पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील,
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS NEWS NETWORK,
चोवीस तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार. नाशिकमध्ये लाल पिवळ्या दिव्यांच्या गाडीचा नंबर प्लेटचा काळा बाजार आला समोर. आरटीओचा टॅक्स वाचवण्यासाठी सफेद रंगाची नंबर प्लेट वापरून त्या वाहनावर लाल आणि अंबर दिवा सर्रास वापरला जात असल्याचं निदर्शनास आले आहे. शासनाची कुठलीही परवानगी न घेता नाशिक जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी, जिल्हा उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, महसूल अधिकारी, गट विकास अधिकारी असे सर्व शासकीय अधिकारी एका ट्रॅव्हल्सच्या खाजगी नंबर प्लेट असलेल्या वाहनावर सर्रास अंबर दिव्याचा व लाल दिव्याचा वापर करताना नाशिकमध्ये दिसत आहेत. नाशिक प्रादेशिक परिवहन विभाग याकडे डोळेझाक करीत आहे की त्यांना ही घटना माहिती आहे हे अद्याप समजू शकले नाही. मात्र या गाड्यांची तथा शासकीय वाहनांची नाशिक परिवहन विभाग चौकशी करेल का, त्यांच्यावर कारवाई करेल का, असा प्रश्न आता सामान्य करीत आहेत. सदर वाहनांचा गैरवापर करीत असून असे निदर्शनास आले आहे. सदर वाहनांवर महाराष्ट्र शासन, भारत सरकार, मंत्री, आमदार, खासदार अशा नावांच्या पाट्या लावून या गाड्या वापरल्या जातात. सदर गाड्या टुरिस्ट असून या गाड्यांचा टॅक्स भरला जात नाही. सदर ट्रॅव्हल्सचा मालक हा महसूल विभागाची एजंटगिरी करत असल्याची माहिती हवी आहे. एवढ्यावरच थांबले नसून जनावरांची तस्करी करण्यासाठी या वाहनांचा वापर होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. राजस्थान ते मुंबई असा प्रवास या वाहनांचा चालू असून यावर प्रादेशिक परिवहन विभाग कारवाई करेल का? राजस्थान ते मुंबई शेळ्या मेंढ्या तस्करीसाठी या वाहनांचा वापर होत असून यावर लवकरात लवकर आरटीओ विभागाने कारवाई करण्याची मागणी नाशिककर करीत आहेत. या प्रकरणाचा पर्दाफाश लवकरच BBS NEWS NETWORKवर.
B B S news या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, अठ्ठ्याण्णव दोनशे सत्तावीस पंच्याऐंशी शून्य सदोतीस. श्री सतीश रुपवते, संचालक, त्र्याऐंशी दोनशे सत्त्याण्णव बासष्ट तीनशे दोन. श्री बंटी आढाव, संचालक, एकोणनव्वद पाचशे एकसष्ट नव्याण्णव एकशे एकोणचाळीस.